या व्हिडिओमध्ये आपण काही कंजंक्शन पाहणार आहोत की त्यांचा वापर कसा केला जातो. तर कंजंक्शन म्हणजे काय, तर दोन गोष्टींचा परस्परांशी असणारा संबंध जोडताना आपण एक शब्द वापरतो, तो म्हणजे कंजंक्शन. याला मराठीत उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. हा कंजंक्शनचा दुसरा पार्ट आहे. या आधीचा पहिला भाग नक्की बघा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर पहिल्यांदा बघूया की so, hence, that's why, therefore किंवा that's the reason यांचा वापर केव्हा करतात. जेव्हा आपण याचा वापर करतो तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की म्हणून किंवा त्यामुळे. उदाहरणार्थ, मी आजारी होतो त्यामुळे मी ऑफिसला आलो नाही. तर हे वाक्य आपण असं म्हणू शकतो की I was ill so I didn't come to office किंवा I was ill hence I didn't come to office किंवा I was ill that's why I didn't come to office किंवा I was ill therefore I didn't come to office किंवा I was ill that's the reason I didn't come to office. तर खूप सोपं आहे. सोचा वापर सुद्धा या अर्थाने सुद्धा केला जातो. जसं की जर वाक्य असेल you come he comes too, म्हणजे तू येतोस तो सुद्धा येतो. तर सोचा वापर करून हे वाक्य आपण असं लिहू शकतो की you come so does he. Ram will come Raj will also come. Ram will come so will Raj. He can do it also I can do it. He can do it so can I. त्यानंतर आहे ॲज. ॲज म्हणजे जसे. I have done it as you had said. मी ते केलं आहे जसं तू म्हणाला होतास. You can do it as you wish. जशी तुझी इच्छा आहे त्याप्रमाणे तू करू शकतोस. ॲजचा दुसरा उपयोग म्हणून या अर्थाने सुद्धा केला जातो. I am working here as an engineer, म्हणजे मी इथे इंजिनियर म्हणून काम करत आहे. ॲजने आपण दोन वाक्य जोडली, I am working here आणि I am an engineer, ही दोन वाक्य आपण ॲजने जोडली. I am working here as an engineer. As a teacher you should avoid these things. एक शिक्षक म्हणून तुम्हाला या गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्यानंतर आहे सच. आता सच हे कंजंक्शन नाही, पण याचा उपयोग कसा करतात ते समजून घेऊया. त्याचा अर्थ होतो अशी, अशा किंवा असे. म्हणजे सच पीपल आर सेल्फिश, अशी माणसे स्वार्थी असतात. सच पीपल, अशी माणसे. I don't like such a films, मला असे चित्रपट आवडत नाही. आणि सच ॲज, सच ॲज हे कंजंक्शन आहे आणि त्याचा अर्थ असा होतो की जसे की किंवा उदाहरणार्थ. आपण वाक्य बघूया.
I have many things such as 4 computers, 2 mobiles and a laptop. माझ्याकडे खूप गोष्टी आहेत जसं की 4 कम्प्युटर, 2 मोबाईल आणि laptop. The all are with him such as Ravi, Rahul, Sanjay. सगळे त्याच्यासोबत आहेत जसं की रवी, राहुल, संजय. आता बघूया इन सच अ वे याचा अर्थ काय होतो की असे किंवा अशा प्रकारे. He stared at me in such a way that I thought he wanted to fight with me. त्याने माझ्याकडे असं पाहिलं की मला वाटलं त्याला माझ्यासोबत भांडायचंय. You speak in such a way that everyone loves to listen you. तू अशा प्रकारे बोलतोस की प्रत्येकाला तुला ऐकायला आवडतं, म्हणजे तू जे बोलतोस ते ऐकायला आवडतं. आता बघूया ॲज वेल ॲज, त्याचबरोबर, थोडक्यात आणि. Ravi is intelligent as well as his wife. Ravi बुद्धिमान आहे त्याचबरोबर त्याची पत्नी सुद्धा. He is good in sports as well as in study. तो खेळात चांगला आहे त्याचबरोबर अभ्यासात सुद्धा. जेव्हा दोन कर्ते ॲज वेल ॲजने जोडलेले असतात तेव्हा मोडल वर्ब हे पहिल्या कर्त्यानुसार वापरायचं. म्हणजे वाक्य आहे he as well as his friends. तर या वाक्यामध्ये ही आणि his friends असे दोन कर्ते आहेत, हे ॲज वेल ॲजने जोडलेले आहेत. तर वाक्याच्या पुढे आपण जेव्हा सहाय्यकारी क्रियापद वापरतो तेव्हा ते पहिल्या कर्त्यानुसार वापरायचं. म्हणजे he as well as his friends is going to picnic. आता बघूया as far as. As far as म्हणजे जितकं किंवा जिथपर्यंत. जसं की as far as I know he is not interested in this. जितकं मला माहिती आहे त्याला ह्याच्यामध्ये काहीही रस नाही. As far as I know, जितकं मला माहिती आहे, he is not interested in this, त्याला ह्याच्यात काहीही रस नाही. As far as my education is concern I am graduated. तर का माझा शिक्षणाचा विचार आहे किंवा शिक्षणाचा संबंध आहे तर मी पदवीधर आहे. Just run as far as you can run in 12 minutes. फक्त धावा जितकं तुम्ही 12 मिनिटात धावू शकता. As far as you can run in 12 minutes. We want to take it as far as it will go. म्हणजे जितकं हे जाईल तितकं ते आम्हाला न्यायचं आहे. त्यानंतर आहे as plus adjective plus as, म्हणजे दोन ॲजच्या मध्ये ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह म्हणजेच विशेषण, किंवा सो आणि ॲजच्या मध्ये विशेषण. याचा अर्थ असा निघतो की एखाद्या गोष्टी इतका किंवा एखाद्या गोष्टी सारखा. वाक्य बघितल्यावर तुम्हाला नक्की समजेल.
You are as tall as me. म्हणजे तू माझ्या इतका उंच आहेस किंवा तू माझ्यासारखाच उंच आहेस. Amar is as clever as Raju. Amar राजूसारखा हुशार आहे किंवा अमर राजू इतका हुशार आहे. You can't dance as good as Pawan. तू पवनसारखा चांगला डान्स करू शकत नाहीस. ॲज ॲडजेक्टिव्ह ॲजचा वापर आपण दोन्ही वाक्यात करू शकतो, होकारार्थी किंवा नकारार्थी दोन्ही वाक्यामध्ये करू शकतो. पण सो ॲडजेक्टिव्ह ॲज याचा वापर फक्त आपण निगेटिव्ह सेंटेन्समध्येच करू शकतो. जसं की you can't dance so good as Pawan. तू पवनसारखा चांगला डान्स करू शकत नाहीस. हे निगेटिव्ह वाक्य आहे आणि निगेटिव्ह वाक्यामध्येच आपण सो प्लस ॲडजेक्टिव्ह प्लस ॲजचा वापर करू शकतो. He is not so good as Akash in the sport. तो खेळामध्ये आकाश इतका चांगला नाही. आता बघूया दो, अल्दो, इवन if किंवा इवन दो, ज्याचा अर्थ होतो जरी, आणि दुसऱ्या ठिकाणी then also, even then, yet, still, however, nevertheless याचा अर्थ होतो तरीही. Even if he never went to school, then also he knows everything. जरी तो कधीच शाळेत गेला नाही तरीही त्याला सगळं माहीत आहे. जरीसाठी आपण इवन if वापरला आणि तरीहीसाठी आपण then also वापरला. Although I don't have money, yet I will try to help you. जरी माझ्याकडे पैसे नसले तरीही मी तुला मदत करण्याचा प्रयत्न करेन. Even though I was unwell, nevertheless I worked. जरी मी ठीक नव्हतो तरीही मी काम केलं. जरीसाठी आपण इवन दो वापरला आणि तरीहीसाठी नेव्हरदलेस. जरीसाठी कोणतंही वापरू शकता आणि तरीहीसाठी सुद्धा कोणतंही वापरू शकता. त्यानंतर आहे ॲज if किंवा ॲज दो. याचा अर्थ असा होतो असं, जसं की किंवा जसं काय. वाक्य बघूया. You are telling us as if किंवा ॲज दो काही वापरू शकतो. You are telling us as if you know everything. तू असं सांगतोयस जसं काय तुला सगळं माहिती आहे. You are talking as though he is your enemy. He is your enemy. तू असं बोलतोयस जसं काय तो तुझा शत्रू आहे. He was treating me as if I am his servant. तो मला असं वागवत होता जसं काही मी त्याचा नोकर आहे. त्यानंतर आहे आयदर. आयदरचा अर्थ होतो सुद्धा. कंजंक्शन म्हणून आयदर फक्त निगेटिव्ह वाक्यामध्येच वापरला जातो आणि वाक्याच्या शेवटला वापरला जातो. I didn't complete it. He did not either. मी ते पूर्ण केले नाही, त्याने सुद्धा नाही. He did not either. Asha does not pass the exam. I do not either.
आशा परीक्षेत पास होत नाही, मी सुद्धा नाही. तर व्हिडिओ इथे संपला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना इंग्रजी शिकण्यास मदत होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.